मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्वमान्य तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन वारंवार सत्ताधारी महायुतीकडून केले जात होते. या पार्श्वभूमीवर पवार यांनी आज स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री अतिथी येथे भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. या भेटीचा तपशील जाहीर करण्यात आला नसला तरी या मुद्द्यावर राजकारण न करता तोडगा काढावा अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडल्याचे समजते. मराठा आंदोलक समा मनोज जरांगे यांनी पुन्हा सुरू केलेल्या उपोषणामुळे राज्य सरकारची कोंडी झाली आहे. या बैठकीत शरद पवार यांनी राज्य सरकारने मराठा आणि ओबीसी समाजाच्या उपोषणकर्त्यांना कोणती आश्वासने दिली आहेत याची माहिती घेतली. तसेच सरकार हा तिढा सोडवण्यासाठी कोणती पावले टाकत आहे हे देखील त्यांनी जाणून घेतले. या विषयावर राज्य सरकारने मराठा ओबीसी समाजाला विश्वासात घेऊन सहमतीने निर्णय घ्यावा. सरकार या दोन्ही हिता समाजाच्या हितात जो निर्णय घेईल त्याला आमचा पाठिंबा राहील, अशी हमी पवार पवारांनी दिल्याची माहिती दिली. या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावल्यास तिला हजर राहण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण निर्णायक असल्याने त्यावर कोणता तोडगा काढायचा असा पेच सरकारला पडला आहे. सगळे सोयरे अधिसूचना अंतिम करून कुणबी नोंदी सापडतील त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी दाखले द्यावेत. मराठा आणि कुणबी एकच आहे असा आदेश काढावा या प्रमुख मागण्यांवर जरांगे पाटील ठाम आहेत. दुसरीकडे ओबीसी समाजाचा या मागण्यांना विरोध असल्याने त्यांनी आंदोलनाची भूमिका घेतल्याने राज्य सरकारपुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. हा पेच सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक घेतली होती. मात्र या बैठकीवर महाविकास आघाडीने बहिष्कार घातला होता.